Audio Jungle. Audio Jungle.
धामणा लिंगा येथे अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह संपन्न झाला. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर व विनोद मोटघरे धामणा लिंगा यांची रिपोर्ट. नागपूर ते अमरावती राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरील धामणा लिंगा तालुका जिल्हा नागपूर येथील प्रभाग क्रमांक एक मधील सार्वजनिक हनुमान मंदिर तथा ज्ञानेश्वर माऊली मंदिर यांचे प्रांगण धामणा लिंगा तालुका जिल्हा नागपूर येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री संत सम्राट ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह सोबत श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाचे आयोजन मंदिराचे विश्वस्त व गावकरी मंडळींच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. सप्ताहास कार्तिक वदद पंचमी बुधवार वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घट स्थापित करून प्रारंभ झाला, तर कार्तिक वदद त्रयोदशी गुरुवार अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी गोपाल काला व महाप्रसाद झाल्यावर सांगता झाली. सप्ताहभर चाललेल्या कार्यक्रमास रोज सकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत काकडा, भोपाळ आठ ते दहा वाजेपर्यंत भजन, दुपारी एक ते तीन वाजेपर्यंत ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी पाच ते सात वाजेपर्यंत हरिपाठ तसेच सात ते नऊ वाजेपर्यंत हरिकीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. सप्ताहभर चाललेल्या रात्री सात ते नऊ वाजताच्या हरिकीर्तनाच्या शृंखलेस गुरुवार एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री हभप श्री राहुल महाराज वासाडे नागपूर यांच्या कीर्तनाचे आयोजन श्री विजय तुरणकर, श्री शुभम कडू मुक्काम शिरपूर यांनी केले. शुक्रवार बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री हभप प्रमोद महाराज पानबुडे नारायणपूर यांच्या कीर्तनाचे आयोजन स्वर्गीय तुळशीराम कडू यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्रीकृष्ण कडू, रामकृष्ण कडू, इंदुबाई भिंगारे मुक्काम शिरपूर यांनी केले. शनिवार तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री हभप यादोराव महाराज भादे सिवनी यांच्या कीर्तनाचे आयोजन माणिकराव आदमने अजाबराव ठाकरे मुक्काम भुयारी यांनी केले. रविवार चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री हभप केशव महाराज तांदुळकर लोहगड यांच्या कीर्तनाचे आयोजन लीलाधर खाडे मुक्काम धामणा लिंगा यांनी केले. सोमवार पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री हभप पंकज महाराज हृदय एनवा यांच्या कीर्तनाचे आयोजन श्रीराम टोंगे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ लीलाधर टोंगे मुक्काम धामणा लिंगा यांनी केले. मंगळवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हभप निलेश महाराज गाडगे धुरखेडा यांच्या कीर्तनाचे आयोजन कलावतीबाई कदम यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ऋषिकेश सुदाम कदम मुक्काम धामणा लिंगा यांनी केले. बुधवार सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हभप विकास महाराज टाकळघाट नागपूर यांच्या कीर्तनाचे आयोजन मोनाली शंकरराव अलोणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भूषण शंकरराव अलोणे यांनी केले. गुरुवार अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हभप विकास महाराज जिल्हारे टाकळघाट नागपूर यांच्या काल्याच्या कीर्तनाचे आयोजन शांतीराम देवराव अतकरी मुक्काम दवलामेटी यांनी केले. गुरुवारी सकाळी मंदिरात भव्य दिव्य पालखीचे आयोजन करण्यात आली. ही पालखी भजनी पूजनी मंडळींच्या उपस्थितीत मोठ्या ढोल ताशाच्या व डीजेच्या गजरात वेशभूषेत असलेल्या करून तरुणी बालकांच्या व महिला पुरुषाच्या समूहासह नगर भ्रमण करत पुन्हा मंदिराच्या प्रांगणात पोहोचली व काल्याच्या कीर्तनानंतर भव्य महाप्रसादाच्या नंतर सोहळ्याची सांगता झाली. या सोहळ्यादरम्यान धामणा लिंगा गावातील गावकऱ्यांनी कीर्तनकार व भजनी पूजनी मंडळींच्या जेवणाची व्यवस्था रवींद्र टोंगे, गोपाळ डोंगरे, नागोराव निखाडे, अमित राजेंद्र टोंगे, प्रदीप टोंगे, भाऊराव निखाडे, हेमभुज लोणगाडगे, कवडूजी टोंगे, गोविंदा टोंगे, पांडुरंग टोंगे, मोरेश्वर अस्कतेजराव येलेकर, सुरेशजी ठाकरे, रमेशजी ढोबळे यांनी केली. पालखी दरम्यान गावातील प्रत्येक रस्त्यावर रांगोळ्या काढल्या होत्या व जागोजागी पालखीचे भव्य स्वागत करण्यात आले होते. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा व बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत आर्थिक सहकार्य.
माठ दयाचा डोईवरी पदर उडते वाऱ्यावरी. माठ दयाचा डोईवरी पदर उडते वाऱ्यावरी. नंदाचा बाई श्री हरी नको राहू ये दगडी. नंदाचा बाई श्री हरी नको राहू ये दगडी. आई पाहिले गवळण वाजे चालले गवळण वाजे चालले गवळण. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलानं, अशा वाऱ्याच्या चालले गवळण. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलानं, अशा वाऱ्याच्या
मोबाईलमध्ये, हा मोबाईलमध्ये, युट्यूब युट्यूब का?